नमस्कार मित्रांनो, आज 8 सप्टेंबर रविवार सायंकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण हे 95%च्या वर पोहोचलेलं आहे. तसेच जायकवाडी धरणात 21,000 क्युसेकने पाण्याची आवक सुरू असल्यामुळे आज रात्री मध्यरात्रीपर्यंत कुठल्याही क्षणी धरणाचे दरवाजे उघडून गोदावरी नदीत पाण्याचा विसर्ग केला जाऊ शकतो अशी माहिती मिळालेली आहे. यामुळे छत्रपती संभाजीनगरसह जालना, परभणी, बीड, नांदेड आणि नगरच्या सर्व अधिकाऱ्यांसह संबंधित तलाठ्यांना सुद्धा पत्र पाठवण्यात आलेले आहे. सध्या जायकवाडी धरणाचा जरी पूर्ण पाणीसाठा हा 1522 फूट आहे, पण सध्या धरणाची पाणी पातळी ही तब्बल 1521 फूट एवढी झालेली आहे. यामुळे धरणाच्या उजव्या कालव्याद्वारे माजलगाव धरणासाठी 500 क्युसेकने पाणी सोडण्यात आलेले आहे आणि गोदावरी नदीत कोणत्याही क्षणी पाणी सोडल्या जाईल असा इशारा दिलेला आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी याची नोंद घ्यावी असे आवाहन जलसंपदा विभागाने केलेले आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.